मस्त अशी ज्वेलरीची शॉपिंग केली आपण. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
तर सर्वात आधी तुम्हाला सर्वांना चतुर्दशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपले लाडके बाप्पा सर्वांच्याच घरी आले असतील आज. तर आमची पण तीच तयारी चालू आहे. तर आम्ही गावात निघालोय, आपल्या बाप्पांसाठी काहीतरी स्पेशल वस्तू आणायची आम्हाला.
तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
चला आता वरची पण आवर चालू आहे, मिस्टरांचं थोडंफार राहिलं ते करताय. आम्ही गावात जाऊन येतो आणि ती काय स्पेशल वस्तू असणार ती पण तुम्हाला कळणार आहे लवकरच.
चला तर मग आता सकाळचे जवळपास 12:30-1 वाजले होते आणि आम्ही निघालो आहे शॉपिंग करायला. तर खरं तर आज आहे चतुर्दशी आणि आज गणपती बाप्पांची स्थापना होणार आहे. आम्हाला गणपती बाप्पा बसवायचे नाही आहे, आम्ही मागच्याच वर्षीचे गणपती बाप्पा आज पुन्हा स्थापन करणार आहोत नव्याने पूजा वगैरे करून. तर त्यांच्यासाठीच आम्ही शॉपिंग करायला आलो, कारण गणपती बाप्पा स्थापन करताना आपल्याला बऱ्याच बारीक निरीक गोष्टी लागतात. तर आम्ही सुरुवात 21 भाज्यांपासून केली होती. सर्वात आधी आम्ही गणपतीच्या आवडत्या 21 भाज्या घेतल्या. त्यानंतर मग बारीक निरीक वस्तू, पूजेसाठी लागणारी सामग्री वगैरे ते सगळं घेतलं. आणि तुम्ही बघताय की गावामध्ये किती भयंकर गर्दी आहे. म्हणजे आज गणपतीची स्थापना होणार आहे, त्यानिमित्ताने भरपूर भाविक गावामध्ये गणपती बाप्पांना घेण्यासाठी बघण्यासाठी गर्दी करताय. तुम्ही बघू शकता इथे. आणि जागोजागी शॉप लागलेले आहे प्रत्येक गोष्टीचे. तर नागलीचे पानं वगैरे पूजेसाठी लागत असतात. अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या आम्ही घेतल्या. आता अजून एक गोष्ट सांगते, तुम्हाला सर्वांना माहिती नसेल, पण माझे जे मिस्टर आहेत म्हणजे गणेशराव, त्यांचा जन्म आजच झाला होता गणपती बसवण्याच्या दिवशी, त्यामुळेच त्यांचं नाव गणेश आहे. आणि आज त्यांचा तिथीनुसार वाढदिवस पण असतो, पण आम्ही तो साजरा करत नाही, कारण आजचा जो दिवस आहे तो आपल्या गणपती बाप्पांचा आहे आणि तोच त्यांच्यासाठी स्पेशल आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण गणपती बाप्पांचा हा स्पेशल दिवस अजून चांगला कसा होईल याच प्रयत्नात असतो. खरं तर मिस्टरांना आणि अमोल भाऊंना दोघांनाही गणपती बसवण्याची, गणपतीसाठी डेकोरेशन करण्याची भयंकर आवड आहे. तुम्हाला डेकोरेशन बघून समजलंच असेल, खूप मनोभावे आणि खूप मनापासून करतात ते सगळं काही. आणि गणपती बसवणं म्हणजे फक्त गणपतीची मूर्ती बसवणं नाही आहे, तर गणपती म्हणजे एक भावना आहे जी आपण एकदम मनोभावे बसवतो, त्यांना आपल्या घरामध्ये त्यांचा पाहुणचार करतो. जसं तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येकजण 10च दिवस गणपती बसवतात, पण आमच्याकडे वर्षभर आम्ही गणपती ठेवतो आणि वर्षभर आम्ही गणपतीचा पाहुणचार करतो. गणपती म्हणजे आमच्यासाठी एक पाहुणा नसून आमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे. आता बरीच शॉपिंग केली होती आणि शॉपिंग झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा निघालो रस्त्याने. आता अजून एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, तर तुम्ही पुढे बघत राहा, खूप छान असणार आहे व्हिडिओ. असं तर यूट्यूबचा पहिला पगार होऊन बरेच दिवस झाले होते पण आम्ही ऋतुताईंनी आणि मी दोघींनीही विचार केला की आपण गणपती बाप्पा आपल्याला ह्यावर्षी नवीन बसवायचे नाही आहे, पण आपण त्याच बाप्पांसाठी काहीतरी खास वस्तू घेऊया आपल्या यूट्यूबच्या पेमेंटमधनं. तर मग आम्ही इथे गणपती बाप्पांसाठी छान छान वस्तू बघितल्या आणि बघू शकता तुम्ही, खूप छान छान वस्तू होत्या. दुर्वा होती, गणपतीच्या सोंडीवर ठेवण्यासाठी मस्त फूल वगैरे होते, मोदकाचा हार होता, त्यानंतर जास्वंदीचा हार होता, मुकुट होते, मोदक वगैरे, जास्वंदीचं फूल, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी होत्या. उंदीर मामा होते आणि खूप छान छान गोष्टी बघितल्या आम्ही आणि आवडल्याही आम्हाला. पण मग त्यातून आपल्याला एक दोन गोष्टी चॉईस करायच्या होत्या. तर उंदीर मामा बघा किती गोड आहेत आणि आमच्या गणपतीला आम्ही उंदीर मामा घेतलेले याआधी पण, त्यामुळे आम्ही उंदीर मामा घेतले नाही. मग आम्ही विचार करत होतो की जास्वंदीचं फूल वगैरे बघू आपण.
लोकांना काय रंगीत रंगीत पण असं म्हणा.
रंगीबिरंगी पण आहे. सगळे चांदीचेच आहे ना?
हा पण एक कलर सुंदर आहे. कोणता?
1000 रुपयाचा आहे हा. मोरपंखासारखं. 2700 रुपयाचा आहे. 3100 रुपये.
हे बाप्पासाठी मोदक. काय घ्यायचं मग?
मोदक. हे छान ना.
याच्यापेक्षा अजून थोडं मोठं नाही आहे? <laughs> जास्त मोठं दिसेल. गणपती मोठा आहे ना आमचा.
गेले सगळे होते, पण सगळे निघून गेले. तुम्ही लेट आले ना.
उशीरच झाला आम्हाला यायला. दुकानातल्या ताई पण म्हणत होत्या की तुम्ही थोड्याशा उशिरा आल्या, याआधी पण बऱ्याच गोष्टी होत्या घेण्यासाठी, पण मग तरी पण बऱ्याच गोष्टी आम्ही बघितल्या. इथे सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्याच होत्या आणि आपल्या गणपतीकडे उंदीर मामाही होते आणि मोदकांचा हारही होता. त्यामुळे आम्ही खास करून जास्वंदीच्या फुलांचा विचार करत होतो. आणि इथे बघा हातातले शस्त्र पण आहेत, तर शस्त्राच घेण्याचाही विचार करत होते मी, पण आमच्या घरात जे गणपती आहेत ना ते बालगणेश आहे आणि बालगणेशांच्या हातामध्ये गुलाबाची फुलं आहेत, तर हात मोकळे नव्हते गणपतीचे, त्यामुळे शस्त्र काही घेतलं नाही.
दुर्वा घेतोय आपण.
आणि जास्वंदीचं फुल पण घेतलंय. तर स्पेशल हेच होतं बाप्पांसाठी.
आणि बऱ्याच काही गोष्टी घ्यायची इच्छा आहे, पण आता एक एक आपण प्रत्येक वर्षी थोडं थोडं घेऊ आता.
घेऊ घेऊ.
आहे की नाही? यातली एक जोडी दे.
मला वाटलं जोडी म्हणजे जोडी कसं काय? गणपती बाप्पांसाठी घेतलंय, आता लक्ष्मींसाठी पण काहीतरी घेऊ. नाही तर त्या पण नाराज म्हणजे त्यांना
<laughs> त्या ऑलरेडी खूप खुश आहे, पण तरी पण आपण लक्ष्मीसाठी पण मस्त काहीतरी घेऊ.
खूप ज्वेलरी झाली आमची, माहिती का?
तर हे बघा इथे आम्ही मस्त महालक्ष्मींचे पावलं बघितले, सुंदर असे पावलं आहे.
छान आहे ना?
खाली काही नाही आहे का टाकायला, म्हणजे छान दिसतील.
ओके.
बघा एकदम सुंदर असे पावलं आहे, लाईटमध्ये चमकत आहे थोडेसे.
नाही दिसत इथून पण छान.
आणि हे सगळे सिम्बॉल आहे ना त्याच्यावर, वेगवेगळे डिझाईन्स आहे.
डिझाईन आहे हा.
छान असे पावलं आहे. चला हे पण घेऊ. मस्त अशी ज्वेलरीची शॉपिंग केली आपण. तर ज्वेलरीच म्हणता येईल ना, <laughs> तर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय घेतलं.
ज्वेलरीच आहे.
चला आता. चला तर आता आपली शॉपिंग झाली होती, फक्त गणपती बाप्पांसाठी हार घ्यायचा बाकी होता, तोही घेतला आणि त्यानंतर आम्ही घरच्या दिशेला निघालो. आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तुम्ही बघताच आहे घरामध्ये इथे डेकोरेशनचं काम चालू आहे अजूनही आणि भरपूर पसारा आहे घरामध्ये, तर तोही आपल्याला अजून आवरायचा आहे, कारण संध्याकाळी गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे, गुरुजी येणार आहे, स्वयंपाक करायचा होता, त्यानंतर मोदक वगैरे बरंच काही करायचं होतं. तर सर्वात आधी तर आम्ही घरी आल्याला मिस्टरांना दोघांनाही ज्वेलरी वगैरे दाखवली आपण काय काय घेतलं ते, आणि त्यानंतर सर्व आवरसावर करून घेतली. तर आता जवळपास सायंकाळचे 5:30 5:45 झालेले आणि तुम्ही बघताय आपलं डेकोरेशन किती सुंदर झालं आहे. तर डेकोरेशन तर छान झालेलंच होतं आणि घरातलंही सर्व आवरून झालं होतं, त्यासोबतच आमचा स्वयंपाकही रेडी होता आणि आपल्या गणपती बाप्पांसाठी खास मोदकही झालेले होते. तर आता इथे ऋतुताई मस्त रेडी झालेले आहे आणि त्यांनी इथे तुम्ही बघताय आम्ही रोजच सायंकाळी दारामध्ये दिवा लावतो, तर त्या आत्ताही दिवा लावायचं काम करताय आणि सायंकाळची देवपूजा वगैरेही केली त्यांनी.
आता मी रेडी झाली आहे, तर मस्त साडी वगैरे घातली आहे. पूजाने साडी नाही घातली, ड्रेसच घातलाय, कारण तिला थोडं जड जड वाटतं साडी. आणि गुरुजी पण आता थोड्या वेळात येतीलच. तर पूजेची इथं सर्व साहित्य म्हणजे काढून घेतलेलं आहे आणि आपले बाप्पांना पण समोर घेतलेलं आहे. आणि तुम्ही डेकोरेशन बघताय, खूप दिवसाची सर्वजण वाट बघत होते की डेकोरेशन कसं होणार आहे. तर बघा खूप सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. तर लाइटिंग वगैरे अजून 2-3 बाकी आहे, पण आता एवढं केलेलं आहे तर भारी वाटतंय. आणि आता गणपती बाप्पांना पण आपल्याला स्थापन करायचं आहे, त्याच्या आधी अभिषेक करायचा आहे, कारण मागच्या वर्षी पण हेच बाप्पा होते आणि ह्या वर्षी पण आपल्यासोबत हेच बाप्पा असणार आहे. तर आणि हे बघा आपलं छोटं सिंहासन ते पण ठेवलेलं आहे बाप्पांसाठी. छोट्या बाप्पांना इथं म्हणजे त्यांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांच्यासाठी पण हे मस्त छोटंसं आम्ही बालाजीवरून आणलेलं होतं. तर चला आता 5-10 मिनिटात गुरुजी पण येत आहे.
हे बघा आता तुम्हाला सर्वांना ताईंचा लुक दाखवते. तर आज ताईंनी मस्त रेड कलरची साडी घातली होती आणि छान दिसते ना. त्या तुम्हाला विचारताय कशी दिसते तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला लुक. तर आता 5-10 मिनिटातच गुरुजी येणार आहेत, तर घरामध्ये तीच तयारी चालू होती, कारण पूजा वगैरे करायची आहे आपल्याला. तर इथे ताईंनी 2 समया लावल्या आहे, कारण गणपतीच्या बाजूला आपण समया लावणार होतो आणि जिथे आपल्याला गणपती स्थापन करायचे म्हणजे गणपतीचा आरस म्हणतो, तर तिथे आपण लाल वस्त्र वगैरे ठेवलेलं आहे आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर त्यांनी छान असं मस्त स्वस्तिक वगैरे काढलं आणि नंतर गुरुजीही आले.
देवताभ्यो नमः। पयच्च मे घृतच्च मे शर्करच्च मे मधुश्च मे पंचामृतस्य मे प्रतिकर्मस्थापनं पूजनं च समर्पयामि.
जसं तुम्हाला माहिती आहे की मी आणि मिस्टर आम्ही जोडीने पूजेला नाही बसू शकत, तर अमोल भाऊ आणि ऋतुताईच पूजेला बसले आणि तसेही ते मोठे आहेत आमच्यापेक्षा. तर सर्वात आधी तर गणपती बाप्पाची पूजा केली. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी जे आम्ही जास्वंदीचं फूल आणलं होतं त्याचाही गुरुजींनी अभिषेक केला. त्याचीही पूजा वगैरे करून मस्त गणपती बाप्पांच्या हातामध्ये ते जास्वंदीचं फूल अमोल भाऊंनी किती छान लावलं आहे, तुम्ही बघू शकता. फूल ठेवल्यानंतर गणपती बाप्पा खूप छान दिसत होते. कदाचित ते खूप खुश आहेत आणि असेच ते आनंदी राहो, कारण ते आनंदी असले म्हणजे घरामध्ये आम्हीही सगळे आनंदीच राहू. आपण गणपती बाप्पांची नवीन मूर्त नाही घेतलेली, पण आपली जी मागच्या वर्षीची मूर्त आहे तिचीच आपण पुन्हा एकदा प्राणप्रतिष्ठा करतोय. म्हणजे तीच मूर्त आपल्याला पुन्हा एकदा पूजा वगैरे करून स्थापन करायची आहे. आणि इथे तुम्ही बघताय हा गणपतीचा आरस आहे, त्याचीही ऋतुताई पूजा वगैरे करताय. आरस मस्त सजवला आहे आणि याच्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापन करायची, गणपती बाप्पा स्थापन करायचे आहे. तर त्यांच्यासोबत आपल्याला कलशही स्थापन करायचा आहे, जो आपण मागच्या वर्षी केला होता आणि ह्या वर्षी आपण पुन्हा एकदा नव्याने कलश स्थापन करतोय आणि गणपती बाप्पांची पूजा करतोय. मोरया मूर्ती मोरया
मंगलमूर्ती मोरया.
थांब थांब थांब.
काय झालं?
ऋतू, ती समय बाजूला घे.
अच्छा, जय श्रीराम. ऋतुद्भव कालद्भव
गणपती बाप्पाला म्हणा आता या वर्षी याला पण दे बालगोपाल.
भगवान श्री नारायण गणपती देवताभ्यो नमः. वेंकटगिरी भगवान गजानन गणपती भगवान की जय.
पूर्ण भगवान.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बालाजी भगवान की जय.
मोरया मंगलमूर्ती मोरया. इथे दोघांनी मिळून गणपती बाप्पांची स्थापना केली. त्यानंतर मग आता आपण जी सुपारीची पूजा करतो सुरुवातीला गणपती बाप्पा समजून त्याचीही वरती स्थापना केली, त्याची हळदी कुंकवाने पूजा केली आणि कलशही पुन्हा एकदा स्थापन केला. तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना समोर नागलीच्या पानांवर 5 फळं दाखवायचे असतात, तर त्याचीही स्थापना केली. त्यानंतर मग आपण जी पत्री आणतो, पत्रीची जी जुडी आणतो तिचीही गुरूंनी मंत्र वगैरे बोलले आणि इथे ऋतुताईंनी त्यांची पूजा वगैरे करून घेतली आणि तीही मस्त गणपती बाप्पांजवळ उभी केली. त्यानंतर केवडा वगैरे असं बऱ्याच काही गोष्टी होत्या बारीक निरीक, त्यांची सगळ्यांची स्थापना वगैरे झाली, पूजा झाली. आणि आता सगळ्यात मेन म्हणजे गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक दाखवायचे बाप्पांना आणि आपल्याला आरती वगैरे करायची आहे. तर चला आता आरती करू.
ओम भगवान महानैवेद्यार्थं च अतिप्रिय मोदक प्राप्त कर्ण स्थापनं च करिष्यते. पाणी फिरवा. ओम प्राणाय अपानाय उदानाय व्यानाय समानाय परिपूर्ण ब्रह्मणाय अतिप्रिय मोदक.
संकष्टी भावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
संकटी बाबा निर्वाणे रक्षावे वंदना. जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराम.
देव श्री राजमूर्ती दर्शन स्वामी मात्रे मनापूर्ती
दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
काय म्हणायचं तुला पिकला?
हा, नैवेद्य दाखवा ना.
काय म्हणतो?
उदानाय व्यानाय समानाय परिपूर्ण ब्रह्मणाय महानैवेद्यम परिपूर्णता रक्षणं करिष्यते. चला. बाप्पाला ठेवून द्या तिथे समोर.
मेरे को तो दिखा.
दिसते तू.
आता गणपती बाप्पाला मोदक दिले ना.
ए, पहिले गुरुजींना दे.
नाही, तिला वाटायचं ना मग.
हा, पहिले गुरुजींना दे ते.
वाटा, वाटा. अरे वा वा.
नमस्कार कर त्यांना.
नमस्कार.
तोंडाने नमस्कार आहे. तर तिला पण दे.
किधर है तू?
काय?
लई हिंदी बोलत नाही. कोणाची?
मोदक का? आता तू ही गाडी.
अरे मैं भी दो नहीं खाऊंगा.
हा, घे, खाऊन जा.
बाई बाई भैया.
मोठं बघून घे.
बाप्पा धरतो.
हा, धर तुला. आता तू ताट भरून खाशील का?
मी नाही, आता हा एवढा आहे ना.
हा.
गणू बाप्पाला दे.
मग गणू बाप्पालाच दिला ना.
मला दिला ना गणू बाप्पाला.
आणि दिला ना.
हम्म.
अरे पण खाते देवा.
आता
मध्ये पण द्यायचं.
मध्ये नाही ना देव बाप्पा.
मध्ये अरे देव बाप्पा.
दे मग.
आता इथे पूजा वगैरे सर्व संपन्न झाली. गणपती बाप्पांना मोदकाचा प्रसादही दाखवला आणि नैवेद्यही दाखवला. त्यानंतर गुरुजींना दक्षिणाही दिली आणि इथे अमोल भाऊ आणि ऋतुताई दोघंही जोडीने पाया पडत आहे गुरुजींच्या. त्यानंतर मग मिस्टरही जोडीने पाया नाही पडू शकले, कारण मला वाकायचं नव्हतं. तर मग ते त्यांनीही गुरुजींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपली छोटीशी रिद्धी तीही आली. तीही बोलली की बाप मलाही पाया पडायचं गुरुजींच्या.
काय घे?
आशीर्वाद.
आशीर्वाद नाही का, आशीर्वाद.
आशीर्वाद.
दे बाई.
धन.
काय आशीर्वाद दिला तुला? लवकर भाऊ असा का? काय दिला? काय आशीर्वाद दिला?
नुसता नुसता आशीर्वाद.
मुलगी बाई. माझ्या अमोल मामाने गणपती आणला, माझ्या अमोल मामाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती, माझ्या अमोल मामाने बसवला गणपती. शंकर आणि पार्वती, माझ्या अमोल मामाने बसवला गणपती. तुकू तुकू बघतोय चांगला, माझ्या अमोल मामाने गणपती आणला. या छान डेकोरेशन केलंय ना, नाही तर परत ना
छान केलं, छान केलं.
आणि मग तुम्ही बघितलं ना? छान आहे ना?
बघितलं. छान आहे, छान आहे.
आणि आता एवढा छान गणपती बसवलाय. इथं इथं शंकली, इथं ऍपल, इथं चिक्कू, इथं बनाना, इथं पेलो आणि इथं एक मोदक.
हा, आणि गणपती
गणेशा खाईल आणि एक उंदीर मामा खाईल.
आणि गणपती बाप्पाच्या पुढं पोपट बसलाय का?
तिने मगाशी पाहिलं किती हुशार आहे. आपण उचललो मूषकांना मोदक ठेवायचा, तिने आठवण करून बरोबर उंदीर मामाजवळ मोदक ठेवला.
हा, आता ती थोड्या वेळात तोच उचलून खाणार आहे, <laughs> है ना?
नाही, मी काय एवढी भुक्कड दिसते का?
हा, भुक्कड दिसते का भुक्कड?
हा, आता आहे ना मला.
हा, तू खाय मग.
गणपतीचा खाईल का?
खाशील तू?
जाऊ दे ना म्हणा, प्रसाद येतो, खाईल ना म्हणा बाप्पाने दिल्यावर.
ठीक आहे.
लशात खाल्ले काय होतं?
काय नाही.
आजारी पडत नाही माणूस.
तर आज आपल्या घरी गणपती बाप्पांचं मस्त आगमन झालंय. आगमन नाही म्हणता येणार, वर्षभर गणपती बाप्पा आपल्या सोबतच होते आणि पुन्हा एकदा आपण त्यांना खूप छान मस्त सजावट करून स्थापन केलेलं आहे. तर बघा, आज असं वाटतच नाही की वर्षभर बाप्पा आपल्या सोबत होते, असं वाटतंय की नवीनच आता आलेले आहे.
त्यांचं रूप आज एकदम म्हणजे अजून खुलून दिसतंय आणि ते ह्या वर्षी पण आपल्या सोबतच असणार आहे.
खुलून दिसतंय.
तर छान वाटतंय, म्हणजे असं वाटतच नाही की वर्षभर बाप्पा सोबत होते, असं वाटतंय परत नवीन म्हणजे नाही का नव्याने आले. आणि त्यांचं बघू शकता की वर्षभर राहिलेले आमच्या घरी पण असं वाटत नाहीये, पण खूप म्हणजे भारी भारी वाटतंय त्यांना.
भारी दिसतंय आणि चेहरा बघा किती हसरा दिसतोय, मस्त दिसतोय आपले गणपती बाप्पा. पूजा पण खूप छान झाली आणि सगळ्यात मस्त म्हणजे आपलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही. फायनली डेकोरेशन झालंय, म्हणजे पूजेच्या एक तास आधीपर्यंत डेकोरेशन चालू होतं.
नाही तरी थोडस बाकी आहे अजून.
थोडासा टचअप बाकी फायनल.
हा, म्हणजे तरी फायनल लुक एक तास आधीच झालेलं आहे त्याचं.
हा, म्हणजे किती पण लवकर सुरुवात केली.
नाही, अजून फायनल लुक थोड्या वेळाने भेटणार आहे, थांबा.
हा, तरी पण मग झालं असं.
झालंय.
मेन पार्ट बाकी आहे मंदिराचा. हे बा, हा.
हा.
थोड्याशा.
या घंट्या.
हे बघा, इथे छोट्या छोट्या घंट्या लावलेल्या आहे. तर अजून आपल्याला पूर्ण मंदिराच्या कळसला घंटा लावायच्या आहे आणि बरंच थोडं थोडं बारीक निरीक काम बाकी आहे, जे अजून उद्या सकाळपर्यंत होईल कदाचित.
पूर्ण मंडळाला घंटा येणार आहे.
तर
आणि तुम्ही पण नक्की सांगा की तुम्हाला आमचं डेकोरेशन आणि आमचे बाप्पा कसे वाटले.
हा.
तुम्ही तर आमच्या व्हिडिओमधून रोजच बघायचे, पण आज त्यांचं रूप अजून वेगळं दिसतंय.
लाईक करा.
हा.
तर नक्की सांगा कमेंटमध्ये की कसं वाटतंय तुम्हाला पण आमचं डेकोरेशन आणि आमचे बाप्पा.
आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.
हा.
तर चला, आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
सबस्क्राईब नाही. चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा आणि उद्या आपण पुन्हा भेटू. Bye bye.
Bye बाय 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 सगळ्यांना.
नीट कर बाय.
बाय बाय सगळ्यांना.